नमस्कार. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Maharashtra Navnirman Sena Navi Mumbai Seawood व शौर्य सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सीवूडचे पदाधिकारी व उद्योजक अमोल आयवळे यांचा वाढदिवस बावीस नोव्हेंबर रोजी विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून राबवण्यात आला. विविध सामाजिक उपक्रमामध्ये स्वच्छता मोहीम, मतदान ओळखपत्राचे स्मार्ट कार्ड वितरण, नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण पुरुषोत्तम दादा पाटील महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाला महिला व पुरुष वर्ग यांची उपस्थिती प्रार्थनीय होती.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथांच्या नाथा तुझ नमो. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. विठ्ठल आशीर्वाद तया जाती, आशीर्वाद तया जाती, आवडी चित्ती देवा.
जय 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 कुमार. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरि जय जय विठोबा रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई.
शिवान आपण भगवंताचा जय जयकार करून अमोल भाऊंना शुभेच्छा दिल्या. आत्ताही भगवंताचा जय जयकार करून शुभेच्छा द्यायच्या. अजूनही अजूनही काही लोकांनी हातवर नाही केले बरं का. ते म्हणतात नाही हातवर करणार, बघू काय होतंय. होईल होईल, दोन चार दिवसातच होईल. हातवर हातवर हातवर, हा एकदम हातवर. हा मी पंढरीनाथ भगवान की म्हणाल, मागून फोटो घ्या म्हणजे चांगला येईल फोटो. हा मी पंढरीनाथ भगवान की म्हणाल की कीर्तनाच्या शुभेच्छा द्यायच्या. मी पंढरीनाथ भगवान की म्हणले की तुम्ही बेंबी बेंबीच्या देठापासून जय म्हणायचं. जो जय म्हणणार नाही आज रात्रभर उद्या दिवसभर त्याचा घासान पोट दुखणार. बघा दुखतं की नाही. हातवर एकदम ताड हातवर. हा राहू द्या असेच तासभर. हातवर हातवर हातवर. बरं करा खाली, ते अवघडलं असेल ना, करा हातवर. मी पंढरीनाथ भगवान की मला तुम्ही सर्वांनी जय म्हणायचा. आवाज आवाज, तुम्हाला सर्वांना पांडुरंगाची शपथ आहे. हा हातवर करा. अजून दोन चार जणांनी हातवर नाही केले, करा हातवर सगळ्यांनी. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर गणपती बाप्पा, मंगल जय श्रीराम, जय जय श्रीराम. येळकोट येळकोट ज्योतिबाच्या नावानं करात खाली. सकळ कल्याण ते असो क्षेम, वाढो प्रेम आगळे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान तुकाबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. हरी हरी निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
आशीर्वाद तया जाती आवडी चित्ती देवाची, कल्याण ते असो क्षेम, वाढो प्रेम आगळे. विश्वमंगलाचं स्वप्न पुराशी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबई जिल्हा अध्यक्ष गजानन काळे, सचिव सचिन कदम, पदाधिकारी अभिजित देसाई व अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य यांनी त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या.
म्हणत असतो, संत महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. त्या पद्धतीने मला वाटतंय ही सगळी विचारधारा परंपरा आपल्याकडे आहे. आणि दोन तास म्हणजे मला अमोल, मला वाटलं मागच्या वेळी मी कीर्तन घेऊन कीर्तनाचा कार्यक्रम, माझे मित्र त्या कार्यक्रमाला आले होते. साधारण तीस ऑगस्टला माझा वाढदिवस असतो, पण आता पाऊस माहिती आहे तुम्हाला की डिसेंबरपर्यंत पण पडतो. तो कार्यक्रम घेतला होता. तर मला वाटलं आपण या परंपरेतले पहिले आणि शेवटचे राजकारणी असू की काय नवी मुंबईत तरी आपले वाढदिवसाचे. कारण वाढदिवस म्हटलं राजकीय माणसाचा की तो भाई का बड्डे असतो. तो भाई का बड्डे मग कसा साजरा होतो, मग त्याला ऑर्केस्ट्रा असतो, त्याला मैदान भरतं. पण तुम्हाला सिवडकरांना सलाम आहे, कीर्तनाचा कार्यक्रम तुम्ही खचाखच मैदान भरलंय. अमोलजी, हा तुमच्यावरती असलेला आशीर्वाद, प्रेम आणि लोकांच्या शुभेच्छा आहे. म्हणजे असं नाही की रविवार आहे, शनिवारी लोकांचे कार्यक्रम असतात, खाण्याचे, पिण्याचे, पाणी पिण्याचे म्हणतोय मी. तुम्ही काहीतरी आपलं वेगळंच घेता नेहमी, तरी सुद्धा. आणि विशेष करून घरात नवऱ्याला जेवण नाही मिळालं तरी चालेल, पण मी अमोलच्या कीर्तनाला महिलांची संख्या सत्तर टक्के दिसते, आमच्या सगळ्या भगिनींची संख्या सगळ्यात जास्त दिसते. मला वाटतं हाच आशीर्वाद आहे अमोल यांच्यावरती. कोविडमध्ये प्रचंड काम या आमच्या पदाधिकाऱ्याने सहकार्याने केलं. आमचं सचिनही असेल, दोन दोन तीन तीन वेळा कोविड झालाय तरी लोकांच्या घरी भाजी पुरवठा कर, औषधं पाठव, कोणाला ॲडमिट केल्यानंतर तुम्ही जसा फोन केला की साहेब जरा ते बघा हॉस्पिटलचं, तर हॉस्पिटलची बिलं कमी कर, ही सगळी कामं अमोल याने कायम केलीत. आणि मला वाटतं आज त्याच्या वाढदिवसाला म्हणजे आम्हाला राजसाहेब कायम सांगतात आणि ते लिखाणात आहे की प्रबोधनकार ठाकरे कायम सांगायचे, श्रीमंती कशी ओळखावी तर त्याच्या घराच्या बाहेर चपला किती आहेत त्याच्यावरती त्याची श्रीमंती ओळखली जाते. तर मला वाटतं अमोल तुमची श्रीमंती कशी ओळखावी तर इथे जमलेला जो जनसमुदाय आहे त्या पद्धतीने मला वाटतंय की तुम्ही काम केलेली जी श्रीमंती आहे ही सगळी समोर बसलेली ही जनता आहे, याच्यात लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत ही सर्व मंडळी आहेत, सर्व घटकातील मंडळी आहेत. त्यामुळे अमोल याला खूप खूप शुभेच्छा द्यायला इतकी मंडळी आलेली आहेत. तर अमोल खूप शुभेच्छा. कधीतरी अशी चांगली माणसं पण पाठवत चला. कीर्तनाचे कार्यक्रम करणारी मंडळी पण गेली पाहिजे. समाजकारण राजकारण सुधारलं पाहिजे तर अशी चांगली माणसं सुद्धा सभागृहात पाठवण्याचं काम मायबाप जनता तुम्ही कधीतरी करावं, एवढीच एक विनंती फक्त जाता जाता आपल्याला करतो. आणि अमोल यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. सर्व घटकातील सर्व पक्षातील आमचे सर्व मित्र या प्रसंगी आलेत. अमोलचा दोस्तांना तसा चांगला आहे. माझ्या वाढदिवसाला मी खडूस असल्यामुळे येतच नाही तो लवकर, म्हणतात नको ते तिकडे गेल्यावर पण दोन शिव्या घालेल. पण अमोल याची दोस्ती सगळ्यांशी आहे, त्यामुळे त्या सर्व मित्रपरिवारांचे सुद्धा अमोलच्या वतीने मी मनापासून आभार मानतो.
आता केक कटिंगचा कार्यक्रम आणि तसंच राजू आणि अखिलचं वाढदिवसाचं गीत अमोलदादासाठी आपण गाणार आहोत. तरी मी अहो लाभावे लाभावे दीर्घायु, अहो लाभावे लाभावे दीर्घायु, अहो अमोलजी हॅपी बर्थडे टू you, अहो अमोलजी हॅपी बर्थडे टू you, अहो लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायू. अहो अमोलजी, हॅपी बर्थडे टू you. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. तुमच्या वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. तुमच्या वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. तुमचं येऊनी कौतुक आम्ही करू, तुमचं येऊनी कौतुक आम्ही करू. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. तुम्ही ज्ञानाने गुणाने मोठे व्हा, पदवीने मानाने मोठे व्हा. ज्ञानाने गुणाने मोठे व्हा, पदवीने मानाने मोठे. राजू अखिलची हीच खरी आरजू, राजू अखिलची हीच खरी आरजू. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही येऊ दर वर्षाला तुमच्या वाढदिवसाच्या हर्षाला, आम्ही येऊ दर वर्षाला. तुमचं येऊनी कौतुक आम्ही करू, तुमचं येऊनी कौतुक आम्ही करू. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. तुम्ही ज्ञानाने गुणाने मोठे व्हा, पदवीने मानाने मोठे व्हा. ज्ञानाने गुणाने मोठे व्हा, पदवीने मानाने मोठे. राजू अखिलची हीच खरी आरजू, राजू अखिलची हीच खरी आरजू. अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. अहो अमोल दादा, हॅपी बर्थडे टू you. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खरं तर आज ह्या अ, वाढदिवसाच्या निमित्त आम्ही कीर्तन आयोजन केलं होतं. पुरुषोत्तम पाटील महाराज यांचं आता कीर्तन झालं आणि खरंच म्हणजे मला अ, जे माझं लोकांवरती प्रेम आहे, म्हणजे मी गेली दहा वर्ष जो विभागामध्ये काम करतो आहे त्याची मला आज खरं तर पोचपावती मिळाली. आज ही झालेली माझ्यावरती शुभेच्छा वर्षा असेल किंवा माझ्यासाठी जीवाला जीव देणारे लोक असतील, मग काय माझ्या एका शब्दासाठी आलेली ही सगळे माझे अ, मित्रपरिवार असेल, ह्या सगळ्यांनी मला ही माझ्या कामाची पोचपावती दिली मला असं वाटतं. आणि मी खरंच सगळ्यांचा खूप आभारी आहे. या माझ्यासाठी वेळात वेळ काढून सगळे शुभेच्छा देण्यासाठी आली, त्यामुळे खरंच सगळ्यांचा आभारी आहे.
सर, सकाळपासून अनेक उपक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने राबवण्यात आलेले आहेत, नेमकं काय सांगा?
अ, आपण बघत असाल की आम्ही स्वच्छता मोहीम घेतली होती. त्यानंतर अ, जे मतदान कार्ड आहेत, ज्या लोकांचे कार्ड मिळालेले नाहीत किंवा ज्यांनी आमच्याकडे नोंदणी केली त्यांचं आम्ही कार्ड वाटप केलं आहे. तसेच आम्ही डोळे तपासणीचं शिबिर ठेवलं होतं आणि त्यानंतर आम्ही आता कीर्तनाचं काम ठेवलं होतं. तर आता कीर्तनाचं काम झाल्यानंतर आम्ही स्नेहभोजन सगळ्यांसाठी महाप्रसाद ठेवलं आहे. असं दिवसभर आमचं हे अ, काम सुरू आहे.
कीर्तनाच्या माध्यमातून प्रत्येक घरात जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या मनपा निवडणुकीसाठी ही पोचपावती असेल का?
अ, खरं तर हे सगळं अ, मा तसं बघायला गेलं तर माझ्या घरात ना कोणी राजकारणी आहे ना मी राजकारणात आहे. मी अ, एक समाज कार्यात आलो, अ, एक एक काम करत गेलो, लोकं जोडत गेली आणि माझी कुठली इच्छा नगरपालिका किंवा नगर महानगरपालिका उभा राहण्याची नव्हती किंवा ते का बघून मी कधी डोळ्यापुढं काम केलं नव्हतं. तसं असतं तर मागं इलेक्शन झालं नाही त्यावेळेसच मी ऑफिस बंद करून बसलो असतो. पण जे लोकांची इच्छा आहे, म्हणजे लोकांची असा आवाज येतो की आम्हाला तुम्हाला एकदा मतदान करायचं आहे, आम्हाला मतदान करायचं आहे. त्यामुळं लोकांसाठी किंवा इथलं जे ब सीवूड्स असेल, ज्या सीवूड्स ज्या सीवूड्सनी मला मी काही नसताना म्हणजे अवघ्या मी साठ रुपये घेऊन एका मित्राकडे सीवूडला राहायला आलो होतो, ह्या सीवूड्सनी मला आज भरभरून दिलं आहे. म्हणजे मला सांगता येत नाही किंवा मोपता येत नाही एवढं मला भरभरून दिलं आहे. त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे म्हणून त्यांच्यासाठी त्यांनी मला उभा केलं आहे, तर मी महानगरपालिकेची निवडणूक लढू शकतो.